C MARATHI, चर्चाही होणारच.
श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली शाखांतर्गत अध्यापक अध्यापिका मार्गदर्शन शिबिर तेरा जून व चौदा जून रोजी बाहुबली इथं शांतिसागर प्रवचन हॉलमध्ये संपन्न झालं. कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झालं. त्यानंतर मंगलाचरण संपन्न झालं. बाहुबली विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांनी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांना प्रतिज्ञा दिली. स्वागत व प्रास्ताविक शालेय समितीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे यांनी या कार्यशाळेचा उद्देश समजावून सांगितला. पहिले सत्र राधानगरीचे गटशिक्षणाधिकारी दीपक मेंगानी यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण व आपण यामध्ये त्यांनी नवीन शैक्षणिक धोरण, मूल्यमापन व्यवस्था कशी असावी याबद्दलचे विचार त्यांनी मांडले. त्यानंतर शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर कृष्णा पाटील यांनी शिक्षकांसाठी डिजिटल संसाधने व प्रभावी वापर यामध्ये त्यांनी पारंपरिक व अत्याधुनिक शिक्षण, डिजिटल संसाधन म्हणजे काय इत्यादीबद्दल सविस्तर माहिती दिली. देवदत्त कुंभार यांनी शिक्षणातील नवोपक्रम व सृजनशील अध्यापन यामध्ये त्यांनी विविध उपक्रमांची माहिती दिली. डॉक्टर दिलीप कुलकर्णी यांनी समाजातील शिक्षकांचं नैतिक अधिष्ठान कशा पद्धतीने असावं हे त्यांनी कवितेच्या माध्यमातून शिक्षकांना समजावून सांगितलं. दुसऱ्या दिवसाची सुरुवात इंद्रजित देशमुख निवृत्ती संधी अधिकारी यांनी समर्पण संस्था शाळा व विद्यार्थ्यांप्रती या विषयावरती बोलताना समर्पण या शब्दाला अनुसरून शिक्षा संस्थांनी शिक्षकांनी शाळा व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नैतिक मूल्य रुजवण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी पूर्णपणे समर्पित असावं यावर भर दिला. त्यानंतर डॉक्टर विश्वास सुतार यांनी शिक्षणातून मानवी मूल्य व नीतिमत्तेची रुजवणूक या विषयावरती बोलताना शिक्षकांनी स्वतः समृद्ध व्हावं, समृद्ध व्यक्तींच्या सहवासामध्ये राहावं, उत्कृष्ट ग्रंथ वाचन असणं गरजेचं असं ते म्हणाले. किरण पाटील राज्यतज्ञ मार्गदर्शक यांनी बदललेल्या समाज व्यवस्थेची शाळा व शिक्षकांकडून अपेक्षा या विचारांमध्ये त्यांनी संस्कारांचं महत्त्व, सामाजिक मूल्य जपणं, सहिष्णुता, समंजसपणा या गोष्टींच्या बद्दल विचार त्यांनी व्यक्त केला. साहित्य व शिक्षण क्षेत्रातील प्रयोगशील व सेवानिवृत्त अधिकारी नामदेव माळी यांनी तणावमुक्त अध्ययन अध्यापन कसं असावं यावर आपले विचार मुद्देसूदपणे मांडले. समारोपाच्या कार्यक्रमामध्ये संस्थेचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील व महामंत्री दादासाहेब पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. शालेय समितीचे सहसचिव सुरेश चौगुले यांनी दोन दिवसीय कार्यशाळेचा थोडक्यात आढावा घेतला. अध्यापक मनोगतामध्ये महावीर चौगुले व ज्योती यलगुद्रे यांनी दोन दिवसीय कार्यशाळेचा अनुभव सांगितला. संस्थेचे संचालक गोमटेश बेडगे यांनी मनोगतामध्ये डिजिटल साधनं, सक्रिय अध्यापन पद्धती, मूल्यमापन तंत्रे, विद्यार्थ्यांचं मानसशास्त्र इत्यादी विषयावर त्यांनी विचार मांडले. तसेच शालेय समितीचे सचिव ऋषभनाथ मलिकवाडे यांचे देखील बहुमोल सहकार्य लाभलं. एम जी शाह विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथील विद्यार्थ्यांच्या चित्रांची परदेशात निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्वच पदाधिकारी, शाखेतील सर्व मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अध्यापक, अध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आभार विनोद मगदुम यांनी मानले. मेरी भावनेनं या कार्यशाळेची सांगता झाली. विनोद शिंगे, कुंभोज.
काय वाटतंय तुम्हाला? तर ते म्हणत असतील म्हणजे खरंच असेल की नाही की नाही? बरं, असणं म्हणजे काय? आपल्याला त्या विधानाकडे नाही, आपल्याला ते विधान खूप गांभीर्याने समजून घ्यायचे की एखादं अध्यापन हे भूतकाळाशी संबंधित असणं म्हणजे नेमकं काय?
तर आता तुम्हाला मी त्यातलीच एक गझल सांगतो की गझलमध्ये कसं असतं की एक वा ओळ प्रस्तावना आणि दुसरी ओळ ही निष्कर्षाची असते. तर बऱ्याच वेळा असं होतं की माणसं.
आपल्याला नेहमी स्वतःला तणाव आलेला असतो.
कारण पुढच्याचा तणाव कसा कमी करायचा? मित्रो, आपण एक छोटी कृती करू. तुमचं झालं की मला सांगा.
मग घुमणारा येतोय का? येते शब्द येत आहेत बरोबर. थोर पण तरहासा निजे जे जगात जगात हाकुटा होईल. जितका लहान होशील, जितका सूक्ष्म होतील, कमी कमी होशील, स्वतःला कमी समजशील, तितका तू परमेश्वराच्या जवळ.
बिलकुल असत्य कथन करणार नाही. मी कुठच्याही अँगलनं वक्ता नाही, व्याख्याता नाही, मोटिवेशनल स्पीकर नाही. मी आपला असा उधार उसनवारीवर धंदा करत पंचवीस वर्षे आलो. म्हणजे कुठच्या कार्यक्रमात.
संधी दिली आपण, त्याबद्दल मी भेटतोय. खरं तर सगळ्यात पहिल्या गंभीर झालाय तुम्ही सगळे, रिलॅक्स व्हा. टाळ्या पण वाजवेना झालाय बोलकी याचा. मला जो विषय दिला की नवीन शैक्षणिक धोरण आणि आपण. आता हे आपण मध्ये कोण? आपण मध्ये फक्त शिक्षक नाही, तर या आपण मध्ये.
C Marathi, चर्चाही होणारच.